माझे नाव कधी. बंदिस्त हृदयात कुठेतरी फक्त आहे तुझ्यासाठीच जागा. मनातल्या मनात तुझ्या प्रेमाचा सतत गुंफत असतो रेशीम धागा. प्रत्येक श्वासात तुला शोधावे, हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात तुला ऐकावे. मृदू शब्दांचा तुझा एक एक आवाज घायाळ करुनी टाकतो माझ्या हृदयास. मी तुला सतत माझ्या पापण्यांच्या पडद्याआडून बघत असतो तुझी नजर चोरून. नजरेला नजर भिडत असताना सतत सावरत असतो माझ्या भावनांना. तुझ्या प्रत्येक हालचालींची चंचलता तुला मी सतत बघत असतो तू गोड हसता हसता. गुलाबी ओठात तुझ्या माझे नाव कधी आलेही असेल. तुझ्या निळ्याशा डोळ्यांनी कधीतरी तू मला पाहिले असेल. तुझ्या निळ्याशार डोळ्यात सतत हास्याच्या लाटा हेलावतात. तुझ्या निळ्याशार डोळ्यात महासागर आकर्षित करून माझी नजर. माझे प्रेम तुझ्यावर आहे हे मी तुला कधीच नाही म्हणणार, कारण मला फक्त हवाय फक्त तुझ्या प्रेमाचा होकार. मी माझ्या भावना सतत जपेल तुझ्यासाठी, पण तू खरंच काहीतरी केले पाहिजे माझ्यासाठी. बंदिस्त हृदयात कुठेतरी फक्त आहे तुझ्यासाठीच जागा. मनातल्या मनात तुझ्या प्रेमाचा सतत गुंफत असतो रेशीम धागा. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.